नमस्कार मित्रांनो, मी आहे Santosh Suresh Apre. तुमचे सर्वांचे माझ्या ह्या Railway Velapatrak यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या ह्या व्हिडिओमध्ये आपण पुणे जंक्शन रेल्वे स्टेशनहून सोलापूरला जाणाऱ्या एकूण पंधरा रेल्वेंचे आणि हडपसर ह्या रेल्वे स्टेशनहून सोलापूरला जाणाऱ्या एका रेल्वेचे असे दोनही मिळून एकूण सोळा रेल्वेचे वेळापत्रक आजच्या ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर चला मित्रांनो, आता आपण ह्या व्हिडिओला सुरुवात करू. मित्रांनो, हा व्हिडिओ मी सोमवार दिनांक एकतीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी तयार केलेला आहे. आता आपण पहिल्या गाडीचे वेळापत्रक पाहणार आहोत. गाडी नंबर अकरा हजार एकशे एकोणचाळीस होसापेठे सुपरफास्ट एक्सप्रेस. ही रेल्वे पुणे जंक्शन येथून एक वाजून दहा मिनिटांनी रात्री आपल्या प्रवासाला सुरुवात करते आणि सोलापूर ह्या रेल्वे स्टेशनवर पहाटे पाच वाजून पाच मिनिटांनी पोहोचते. हा प्रवास पूर्ण करण्यासाठी ह्या रेल्वेला एकूण तीन तास आणि पंचावन्न मिनिट लागतात. ही दररोज धावणारी ट्रेन आहे. ह्या गाडीला G R D general C C one A plus two A three A S L two S ह्या श्रेणीचे डबे जोडलेले असतात. ही एक सुपरफास्ट टाईपची ट्रेन आहे. मित्रांनो, आता आपण दुसऱ्या रेल्वेचे वेळापत्रक पाहणार आहोत. गाडी नंबर बारा हजार सातशे एक hussain sagar superfast express. ही रेल्वे पुणे जंक्शन ह्या रेल्वे स्टेशनहून रात्री एक वाजून पंचवीस मिनिटांनी आपल्या प्रवासाला सुरुवात करते आणि सोलापूर ह्या रेल्वे स्टेशनवर पहाटे पाच वाजून वीस मिनिटांनी पोहोचते. हा प्रवास पूर्ण करण्यासाठी ह्या रेल्वेला एकूण तीन तास आणि पंचावन्न मिनिट लागतात. ही दररोज धावणारी ट्रेन आहे. ह्या गाडीला general three A S L two A S L R D ह्या श्रेणीचे डबे जोडलेले असतात. ही एक सुपरफास्ट टाईपची ट्रेन आहे.
मित्रांनो, आता आपण तिसऱ्या रेल्वेचे वेळापत्रक पाहणार आहोत. गाडी नंबर अकरा झिरो तेरा coimbatore express. ही रेल्वे पुणे जंक्शन या रेल्वे स्टेशनहून रात्री एक वाजून पंचावन्न मिनिटांनी आपल्या प्रवासाला सुरुवात करते आणि सोलापूर या रेल्वे स्टेशनवर सकाळी सहा वाजता पोहोचते. हा प्रवास पूर्ण करण्यासाठी या रेल्वेला एकूण चार तास आणि पाच मिनिट लागतात. ही दररोज धावणारी ट्रेन आहे. या गाडीला general, S L, P C, three A, two A, one A आणि एस एल आर डी या श्रेणीचे डबे जोडलेले असतात. ही एक मेल एक्सप्रेस टाईपची ट्रेन आहे. आता आपण चौथ्या रेल्वेचे वेळापत्रक पाहणार आहोत. गाडी नंबर बारा हजार एकशे पंधरा सिद्धेश्वर सुपरफास्ट एक्सप्रेस. ही रेल्वे पुणे जंक्शन या रेल्वे स्टेशनहून दोन वाजून वीस मिनिटांनी रात्री आपल्या प्रवासाला सुरुवात करते आणि सोलापूर या रेल्वे स्टेशनवर सहा वाजून पंचेचाळीस मिनिटांनी सकाळी पोहोचते. हा प्रवास पूर्ण करण्यासाठी या रेल्वेला एकूण चार तास आणि पंचवीस मिनिट लागतात. ही दररोज धावणारी ट्रेन आहे. या गाडीला general, S L, three E, three A, two A, one A आणि एस एल आर डी या श्रेणीचे डबे जोडलेले असतात. ही एक सुपरफास्ट टाईपची ट्रेन आहे. आता आपण पाचव्या रेल्वेचे वेळापत्रक पाहणार आहोत. गाडी नंबर बावीस हजार एकशे सत्तावन्न चेन्नई एग्मोर सुपरफास्ट मेल. ही रेल्वे पुणे जंक्शन या रेल्वे स्टेशनहून रात्री दोन वाजून पंचावन्न मिनिटांनी आपल्या प्रवासाला सुरुवात करते आणि सोलापूर ह्या रेल्वे स्टेशनवर सकाळी सहा वाजून पन्नास मिनिटांनी पोहोचते. हा प्रवास पूर्ण करण्यासाठी ह्या रेल्वेला एकूण तीन तास आणि पंचावन्न मिनिट लागतात. ही दररोज धावणारी ट्रेन आहे. या गाडीला S L R general, S L, three A, two A, S L R D या श्रेणीचे डबे जोडलेले असतात. ही एक सुपरफास्ट टाईपची ट्रेन आहे. आता आपण सहाव्या रेल्वेचे वेळापत्रक पाहणार आहोत. गाडी नंबर बारा हजार एकशे एकोणसत्तर सोलापूर इंटरसिटी सुपरफास्ट एक्सप्रेस.
ही रेल्वे पुणे जंक्शन ह्या रेल्वे स्टेशनहून सकाळी नऊ वाजून तीस मिनिटांनी आपल्या प्रवासाला सुरुवात करते आणि सोलापूर ह्या रेल्वे स्टेशनवर दुपारी एक वाजून पंधरा मिनिटांनी पोहोचते. हा प्रवास पूर्ण करण्यासाठी ह्या रेल्वेला एकूण तीन तास आणि पंचेचाळीस मिनिट लागतात. ही दररोज धावणारी ट्रेन आहे. ह्या गाडीला टू एस आणि सी सी या श्रेणीचे डबे जोडलेले असतात. ही एक सुपरफास्ट टाईपची ट्रेन आहे. आता आपण सातव्या गाडीचे वेळापत्रक पाहणार आहोत. गाडी नंबर अठरा हजार पाचशे वीस विशाखापट्टणम एक्सप्रेस. ही रेल्वे पुणे जंक्शन या रेल्वे स्टेशनहून सकाळी दहा वाजून वीस मिनिटांनी आपल्या प्रवासाला सुरुवात करते आणि सोलापूर या रेल्वे स्टेशनवर दुपारी एक वाजून पन्नास मिनिटांनी पोहोचते. हा प्रवास पूर्ण करण्यासाठी ह्या रेल्वेला तीन तास आणि तीस मिनिट लागतात. ही दररोज धावणारी ट्रेन आहे. ह्या गाडीला general one A, two A, three A, S L आणि एस एल आर डी या श्रेणीचे डबे जोडलेले असतात. ही एक मेल एक्सप्रेस टाईपची ट्रेन आहे. मित्रांनो, आता आपण आठव्या गाडीचे वेळापत्रक पाहणार आहोत. गाडी नंबर अकरा हजार तीनशे एक udyan express. ही रेल्वे पुणे जंक्शन या रेल्वे स्टेशनहून सकाळी अकरा वाजून पंचेचाळीस मिनिटांनी आपल्या प्रवासाला सुरुवात करते आणि सोलापूर या रेल्वे स्टेशनवर दुपारी तीन वाजून पस्तीस मिनिटांनी पोहोचते. हा प्रवास पूर्ण करण्यासाठी या रेल्वेला एकूण तीन तास आणि पन्नास मिनिट लागतात. ही दररोज धावणारी ट्रेन आहे. या गाडीला general, S L, three E, three A, two A, one A, S L R D या श्रेणीचे डबे जोडलेले असतात. ही एक मेल एक्सप्रेस टाईपची ट्रेन आहे. आता आपण नवव्या रेल्वेचे वेळापत्रक पाहणार आहोत. गाडी नंबर बावीस हजार एकशे एकोणसाठ M G R Chennai Central Superfast Express. ही रेल्वे पुणे जंक्शन ह्या रेल्वे स्टेशनहून दुपारी चार वाजून पंचवीस मिनिटांनी आपल्या प्रवासाला सुरुवात करते आणि सोलापूर ह्या रेल्वे स्टेशनवर संध्याकाळी सात वाजून पंचावन्न मिनिटांनी पोहोचते. हा प्रवास पूर्ण करण्यासाठी या गाडीला तीन तास आणि तीस मिनिट लागतात. ही दररोज धावणारी ट्रेन आहे. ह्या रेल्वेला general, two A, three E, S L आणि एस एल आर डी या श्रेणीचे डबे जोडलेले असतात. ही एक सुपरफास्ट टाईपची ट्रेन आहे.
आता आपण दहाव्या रेल्वेचे वेळापत्रक पाहणार आहोत. गाडी नंबर बारा हजार एकशे सत्तावन्न hutatma express ही रेल्वे पुणे जंक्शन ह्या रेल्वे स्टेशनहून दुपारी पाच वाजून पंचावन्न मिनिटांनी आपल्या प्रवासाला सुरुवात करते आणि सोलापूर ह्या रेल्वे स्टेशनवर रात्री नऊ वाजून तीस मिनिटांनी पोहोचते. हा प्रवास पूर्ण करण्यासाठी ह्या रेल्वेला एकूण तीन तास आणि पस्तीस मिनिट लागतात. ही दररोज धावणारी ट्रेन आहे. या गाडीला टू एस आणि सी सी या श्रेणीचे डबे जोडलेले असतात. ही एक सुपरफास्ट टाईपची ट्रेन आहे. आता आपण अकराव्या रेल्वेचे वेळापत्रक पाहणार आहोत. गाडी नंबर अकरा हजार एकोणावीस konark express ही रेल्वे पुणे जंक्शन या रेल्वे स्टेशनहून संध्याकाळी सहा वाजता आपल्या प्रवासाला सुरुवात करते आणि सोलापूर या रेल्वे स्टेशनवर रात्री नऊ वाजून चाळीस मिनिटांनी पोहोचते. हा प्रवास पूर्ण करण्यासाठी ह्या रेल्वेला एकूण तीन तास आणि चाळीस मिनिट लागतात. ही दररोज धावणारी ट्रेन आहे. या गाडीला general, S L, P C, two A, three A आणि एस एल आर डी या श्रेणीचे डबे जोडलेले असतात. ही एक मेल एक्सप्रेस टाईपची ट्रेन आहे. आता आपण बाराव्या रेल्वेचे वेळापत्रक पाहणार आहोत. गाडी नंबर बावीस हजार सातशे बत्तीस हैदराबाद सुपरफास्ट एक्सप्रेस ही रेल्वे पुणे जंक्शन ह्या रेल्वे स्टेशनहून संध्याकाळी सहा वाजून दहा मिनिटांनी आपल्या प्रवासाला सुरुवात करते आणि सोलापूर ह्या रेल्वे स्टेशनवर रात्री दहा वाजून पाच मिनिटांनी पोहोचते. हा प्रवास पूर्ण करण्यासाठी ह्या रेल्वेला एकूण तीन तास आणि पंचावन्न मिनिट लागतात. ही दररोज धावणारी ट्रेन आहे. ह्या गाडीला general, three A, S L, two A, S L R D या श्रेणीचे डबे जोडलेले असतात. ही एक सुपरफास्ट टाईपची ट्रेन आहे. मित्रांनो, आता आपण तेराव्या रेल्वेचे वेळापत्रक पाहणार आहोत. गाडी नंबर बारा हजार एकशे त्रेसष्ट M G R Chennai superfast express ही रेल्वे पुणे जंक्शन या रेल्वे स्टेशनहून दहा वाजून दहा मिनिटांनी रात्री आपल्या प्रवासाला सुरुवात करते आणि सोलापूर ह्या रेल्वे स्टेशनवर रात्री एक वाजून पंचेचाळीस मिनिटांनी पोहोचते. हा प्रवास पूर्ण करण्यासाठी ह्या रेल्वेला एकूण तीन तास आणि पस्तीस मिनिट लागतात. ही दररोज धावणारी ट्रेन आहे. या गाडीला एस एल आर डी General, S L, P C, three A, two A या श्रेणीचे डबे जोडलेले असतात. ही एक सुपरफास्ट टाईपची ट्रेन आहे. मित्रांनो, आता आपण चौदाव्या रेल्वेचे वेळापत्रक पाहणार आहोत. गाडी नंबर अकरा हजार चारशे सतरा सोलापूर डेमू एक्सप्रेस ही रेल्वे पुणे जंक्शन ह्या रेल्वे स्टेशनहून रात्री अकरा वाजता आपल्या प्रवासाला सुरुवात करते आणि सोलापूर ह्या रेल्वे स्टेशनवर सकाळी सात वाजून पंचेचाळीस मिनिटांनी पोहोचते. एकूण आठ तास आणि पंचेचाळीस मिनिट हा प्रवास पूर्ण करण्यासाठी ह्या रेल्वेला लागतात. ही दररोज धावणारी ट्रेन आहे. ह्या गाडीला जनरल श्रेणीचे डबे जोडलेले असतात. ही एक मेल एक्सप्रेस टाईपची ट्रेन आहे. मित्रांनो, आता आपण पंधराव्या रेल्वेचे वेळापत्रक पाहणार आहोत. गाडी नंबर सोळा हजार तीनशे एक्क्याऐंशी kanyakumari express ही रेल्वे पुणे जंक्शन ह्या रेल्वे स्टेशनहून रात्री अकरा वाजून पन्नास मिनिटांनी आपल्या प्रवासाला सुरुवात करते आणि सोलापूर ह्या रेल्वे स्टेशनवर तीन वाजून पंचवीस मिनिटांनी रात्री पोहोचते. हा प्रवास पूर्ण करण्यासाठी ह्या रेल्वेला तीन तास आणि पस्तीस मिनिट लागतात. ही दररोज धावणारी ट्रेन आहे. ह्या गाडीला general, S L, three E, P C, two A, three A, S L R D या श्रेणीचे डबे जोडलेले असतात. ही एक मेल एक्सप्रेस टाईपची ट्रेन आहे. मित्रांनो, आता आपण सोळाव्या रेल्वेचे वेळापत्रक पाहणार आहोत. गाडी नंबर अकरा हजार चारशे एकवीस सोलापूर डेमू एक्सप्रेस ही रेल्वे हडपसर ह्या रेल्वे स्टेशनहून सोलापूर रेल्वे स्टेशनकडे जाते. सकाळी आठ वाजून दहा मिनिटांनी हडपसर येथून ही रेल्वे निघते आणि सोलापूर ह्या रेल्वे स्टेशनवर दुपारी तीन वाजता पोहोचते. हा प्रवास पूर्ण करण्यासाठी ह्या रेल्वेला एकूण सहा तास आणि पन्नास मिनिट लागतात. ही दररोज धावणारी ट्रेन आहे. पुणे जंक्शन ह्या रेल्वे स्टेशनचा कोड आहे पी यू एन ई आणि सोलापूर ह्या रेल्वे स्टेशनचा कोड आहे एस यू आर आणि हडपसर ह्या रेल्वे स्टेशनचा कोड आहे एच डी पी. मित्रांनो, आज तुम्ही सर्वांनी माझा हा व्हिडिओ पाहिला. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर ह्यास लाईक करा आणि माझ्या ह्या चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच तुमच्यासमोर दिसत असलेल्या घंटीच्या बटनाला दाबा, कारण त्यामुळे ह्यानंतर माझे जे काही व्हिडिओ येणार आहेत ते तुम्हाला त्यामुळे ताबडतोब दिसतील. मित्रांनो, आज तुम्ही सर्वांनी हा व्हिडिओ पाहिला त्याबद्दल तुमचे सर्वांचे खूप खूप आभार आणि धन्यवाद.